नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक आणि देशी विदेशी अशा या रेसिपीज पाहायच्या असतील तर लवकरात लवकर भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या आणि कृतीने पण एकदम सोपा असणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या सर्व रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत गव्हाची खीर, त्यालाच सोलापूर साईडला हुग्गी असं म्हणतात. तर हे जे आहे ह्या वाटीच्या मापाने, हे पहा ही वाटी घेतली आहे, ह्या वाटीच्या मापाने मी हे असे सडलेले गहू असतात ते घेतले आहेत. सडलेले म्हणजे कसे असतात, हे गहू स्वच्छ धुतात, अखंड गहू असतात अख्खे ते, आणि भिजत घालतात आणि दुसऱ्या दिवशी ते पाण्यातनं काढून त्याचं फोलपाट काढून टाकतात आणि हे आपलं लाकडाचा खलबत्ता असतो त्याच्यामध्ये असे थोडेसे कांडून घेतात, त्यालाच असं म्हणतात की सडलेले गहू. आणि धुवून स्वच्छ 15-20 मिनिटाकरता भिजत ठेवले होते. आता आपण याला फोडणी करून घेऊया. आपण इथे फोडणी करून घेणार आहोत, तर मी इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता ह्या तापलेल्या तुपामध्ये मी ह्या 4 लवंगा टाकून घेते. हे ओल्या खोबऱ्याचे काही काप आहेत ते पण टाकून घेते. आता हे थोडेसे असे परतून झाले की याच्यामध्ये आपण हे भिजत घातलेले गहू आहे ते टाकून घेऊया. हे पहा असे छान परतून घ्यायचे हे तुपावर. आता हे परतून झालेले आहेत. मी आता याच्यामध्ये गरम पाणी घालते. मी 3 वाट्या गरम पाणी घालत आहे. आता हे आपण शिजवून घेऊया छान. आणि गोडाचा पदार्थ आहे तर मग त्याच्यामध्ये आपण चिमटभर मीठ पण टाकून घेऊया. चिमटभर मीठ टाकून घेते म्हणजे पदार्थाचा गोडवा आणखी वाढतो.
आता आपण कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत नवीन असाल माझ्या चॅनेलवर तर लवकर लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे पहा, आता आपल्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पण थंड झालाय थोडासा. आता मी हे काढते. हे पहा, अशी झालेली आहे. तर एक वाटी, ही एक वाटी आपण घेतलं होतं ना, तर मी काय करते तेवढ्या वाटीच्या प्रमाणाला अर्धी वाटी गूळ घेते. हा चिरलेला गूळ आहे, आता तो याच्यामध्ये टाकून आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. हे पहा, आता गॅस परत चालू करायचा आहे, कारण तो गूळ विरघळला पाहिजे त्यात आणि मुरला पाहिजे. आणि त्याचबरोबर मी हे थोडेसे काजूचे तुकडे पण घालून घेत आहे. खूप कोरडं वाटत असेल तर मी काय करते, पाववाटी गरम पाणी टाकून घेते. आता ह्याला झाकण ठेवायचं आहे आणि गूळ चांगला विरघळू द्यायचा आहे, व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. नुसतं झाकण ठेवायचं, लावायचं नाहीये आणि मंद गॅसवर ठेवून द्यायचे. गूळ पण त्यामध्ये चांगला विरघळलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये पाव चमचा ही वेलची पावडर टाकली आहे आणि आता हे व्यवस्थित कालवून घेते आणि आता ही सर्व करायची. तर ह्या हातसडीच्या गव्हाची खीर कशी वाटली तुम्हाला? पौष्टिक आहे, तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि मला कमेंट करायला विसरू नका. आणि ही दूध घालून वरून तूप घालून ही खीर सर्व करायची आहे. आणि ह्याच्यात बरं का स्वादासाठी बडीशोपची थोडीशी पावडर घातली तर आणखीनच उत्तम, पचायला एकदम सोपी. चला तर मग आवडली का तुम्हाला ही खीर? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.